उडत उडत पक्षी सारे उंच उडायला लागले. उडणं शिकवलं ज्यानं त्याच्यावर उडायला लागले. दाना पाणी ज्यानं केलं, घरटं दिलं राहायला, त्याची पोरं बाहेर काढून ते घरटच लागले मागायला. ज्यांना दिलं भरभरून, शिकवलं भरारी घ्यायला, जे जे हवं सगळंच दिलं, अजून उरलं काय द्यायला. म्हणे आमचा हक्क होता, आम्हीच त्याचे वारसदार. घरट्याचं आणि बापाचं नाव वापराल तर खबरदार. इतकं बळ त्यांच्यामध्ये नेमकं आत्ता कुठून आलं? असंच होतं आधी की कुणी काडी लावून गेलं. लावली असल काडी कुणी, आपण पेटायचं असतं का? दुसऱ्याच्या चष्म्यातून सांगा, कधी खरं जग दिसतं का? घात केला त्यांनी मग अहो घरटच नेलं चोरून. चोरीचा माल आमचा आहे, चोरच सांगताय वरून. चोरांचे साथी सारे घरट सोडून जाताय. चोरांमागे इथल्या तर कोतवालाचाच हात आहे. असू द्या हात त्यांचा, यानं हार मानली नाही. चिंता भीती कशाचीही चेहऱ्यावरती आणली नाही. गवत काड्या गोळा करू म्हणे बांधू घरट नवं. नुकतेच पंख फुटलेल्यांना आणि काय हवं? नवीन घरट नवीन पाखरं, सुरुवात करू नवी. सोडलेल्यांची जागा पुन्हा नव्यांना द्यायला हवी. अहो घरट घेतलं, नाव घेतलं, आभाळ थोडी घेणार आहे. झेप घ्यायला बळ सुद्धा जुनाच पक्षी देणार आहे. म्हणून यांना चिंता नाही बघा, तेच भांडत बसलेत. घरट्यात मला जागा नाही म्हणत काही जण रुसलेत. बाकी काहीच दिसत नाही यांना, फक्त स्वार्थ दिसतो आणि कावळा राहिला चुकून तरी खोपा सुगरणीचाच असतो.